हो, दरवाजा कशाला बंद करताय?
का, काय झालं?
अहो, दरवाजा ओपन ठेवा ना. मी करंजा करते, ते शेजारच्या काकी वगैरे बघतील ना, येतील मला मदत करायला. केला दरवाजा बंद?
तू गेलेली का त्या काकींना मदत करायला?
नाही, मम्मी नाही गेली. काकी बोलवायला आली ना. मम्मी बोलते की मला कामाला जायचंय आणि मम्मी घरातच झोपली, अशी खोटी बोलते, म्हणून कोण नाही हेल्प करत.
बघितलंस, मी काय बोलायची गरजच नाही तुला. ते आपल्या छोट्या मुलीने सांगितलं तुझं कुठे चुकते ते. आणि तू अपेक्षा करतस की काकीनी यायला पाहिजे आपल्या इथं. तू गेलीस का गं त्यांच्या इथं त्यांना मदत करायला? नाही ना? कर गप आपली एकटी अपेक्षा करते.